Audio Jungle. Audio Jungle.
Solapur जिल्ह्याचे समन्वयक आमदार यशवंत माने कालपासून सोलापूरच्या दौऱ्यावर होते. त्यांना ऑल इंडिया मुस्लिम विकास परिषद व डॉक्टर मौलाना आझाद अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था वेलफेअर असोसिएशनच्या वतीने अध्यक्ष हाजी एमडी शेख यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने मुस्लिम समाजाच्या समस्येचे निवेदन देऊन चर्चा केली. त्यात मुस्लिम समाजाचे शैक्षणिक, सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मजबूतीसाठी या चालू वर्षापासून मुस्लिमांना 5% शिक्षणात आरक्षण मिळावे, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला 1000 कोटीचे अनुदान द्यावे, वक्फ बोर्डचे कार्यालय प्रत्येक जिल्ह्यात व्हावे, वक्फचे कामकाज जोमाने चालण्यासाठी वक्फ बोर्डला 100 कोटी अनुदान द्यावे, येत्या नवीन वर्षातील लादण्यात आलेले मनुस्मृतीचे भाग वगळण्यात यावे व तसेच सध्या राज्यातील शिक्षण विभागाने शिक्षकांची पदभरती करताना पवित्र पोर्टलच्या नावाखाली घेण्यात आलेल्या पदभरतीत उर्दू शाळेंमध्ये शिकवण्यासाठी इतर समाजाच्या उमेदवाराला म्हणजेच उर्दूचे ज्ञान नसणाऱ्या उमेदवारांना भरती करण्यात आले, ते त्यांना उर्दूकडे न वळवता इतर शाळेंमध्येच त्यांना पाठवावे व मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने सन 2016 साली एका जनहित याचिकेत अल्पसंख्याक शाळेमध्ये उमेदवारांना पदभरतीसाठी अल्पसंख्याक शाळांना टीईटी अनिवार्य नसल्याचे निर्देश खंडपीठाने दिले. त्यांचा जीआर महाराष्ट्र शासनाने काढून अंमलबजावणी करावे. अल्पसंख्याक शाळेमधील रिक्त असलेले पदे 100% पदभरती करण्यास महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय निर्गमित करावे. या सर्व मागणीचे निवेदन 12 जून 2024 रोजी सकाळी 7 वाजता मुंबई येथील देवगिरी बंगल्यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना देण्यात आलेले आहेत. त्यात आणखीन भर म्हणून महायुतीचे सोलापूर जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने यांना चर्चा करून शिष्टमंडळाने वेगवेगळे तीन निवेदन सादर केले. त्यात अध्यक्ष हाजी एमडी शेख दौला, अखलाक शेख, मुदसर शेख, गौस शेख, एमके भागोजी, बशीर शेख, नजीर शेख आदी यावेळी उपस्थित होते.